तुमच्या जुन्या फोनमध्ये सिम कार्ड नाहीये तरी वायफाय जोडून तुम्ही त्यावर आरामात WhatsApp chatting करताय तर सावधान, ही तुमची स्मार्टगिरी आता कायमची बंद पडणार आहे. कारण दूरसंचार विभागाने एक असा नियम घातलाय ज्यामुळे येत्या नव्वद दिवसात तुमची WhatsApp वापरण्याची पद्धत पूर्णपणे बदलून जाणार आहे. नेमकं काय आहे सिम बाइंडिंग आणि ऑफिसमध्ये दिवसभर लॅपटॉपवर WhatsApp सुरू ठेवणाऱ्यांचे हाल का होणार आहेत? चला सोप्या भाषेत समजून घेऊया. नमस्कार, मी भक्ती आणि तुम्ही पाहताय आवाज मराठी. सगळ्यात आधी समजून घेऊया सिम बाइंडिंग म्हणजे काय. तुम्ही कधी गुगल पे, फोन पे किंवा आपला बँकेचं ॲप वापरलं असेल तर तुमच्या लक्षात येईल की जोपर्यंत ते सिम कार्ड तुमच्या मोबाईलमध्ये आहे तोपर्यंतच ते ॲप चालतं. सिम कार्ड काढलं की ॲप बंद पडतं. नेमका हाच नियम आता सरकारने WhatsApp, Telegram, signal आणि snapchat सारख्या ॲप्सना लागू करण्याचे आदेश दिले आहेत. याचा अर्थ असा की ज्या नंबरवरून तुम्ही WhatsApp चालवत आहात ते सिम कार्ड तुमच्या त्या मोबाईलमध्ये असायलाच पाहिजे आणि ते ॲक्टिव्ह असावंच लागेल. ॲप्सना आता सतत चेक करावं लागेल की सिम कार्ड फोनमध्ये आहे की नाही. जर तुम्ही सिम काढलं तर तुमचं WhatsApp चालणं बंद होईल. त्यामुळे आता वायफायवर जुन्या फोनमध्ये WhatsApp चालवता येणार नाहीये.